तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी निखलेश डोंगरे आणि तुम्ही बघत आहात ND fishing. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला असा आहे की आपण एका रीलमध्ये, म्हणजेच हा नवीन रील बघू शकता आणि ह्याच्यामध्ये लाईन नाही आहे, तर लाईन कशी टाकायची, कशा प्रकारे भरली जाते लाईन, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि एकदम अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे ह्याच्यामध्ये लाईन कशी भरायची. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलंय त्यांनी लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you. तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया स्पूल भरण्यासाठी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक फिशिंग रॉड आहे आणि फक्त त्याचा खालचाच पार्ट आहे. तुम्ही बघू शकता जिकडं रेल लागते तोच पार्ट आहे आणि तोच आपल्याला लागणार आहे स्पूल भरण्यासाठी. आणि हे बघू शकता तुम्ही, हा स्पूल देखील आहे आपल्याकडं आणि आपल्याला व्यवस्थितरित्या भरायचा आहे. आणि त्यासोबत आपल्याला लागणार आहे एक नॅपकिन सुद्धा लागणार आहे. नॅपकिननी लाईन अशी हातामध्ये टाईट धरायची आहे, जेणेकरून स्पूलला एकदम टाईट लाईन बसेल. त्याच्यामुळं आपल्याला हे सामान लागणार आहे. तर सुरुवात करूया आपण. तर बघा मित्रांनो, हा रील आहे आपला, एकदम नवीनच आहे. कुठल्या पण प्रकारचा रील असेल, म्हणजे स्पिनिंग रीलच, बेट कास्टिंग नाही. त्याची ही पद्धत आहे, मी तुम्हाला सांगणार आहे लाईन भरण्याची. तर बघा, आपण सुरुवातीला असा रील लावून घ्यायचा आपल्या रॉडला. हा spinningreel आहे मित्रांनो, असं एकदम टाईट करून घ्यायचं आहे. बघू शकता सध्या रिकामी आहे स्पूल. हे बघा, हा आपला लाईनीचा स्पूल आहे. तर लाईन भरताना हे बघा टोक आहे, त्याला पुढे एक गाठ मारायची आपल्याला, नॉट मारायची, एकदम साधी सिंपल, साधे सिंपल not मारा. डबल not मारली तरी सुद्धा चालेल. बघा मित्रांनो, हा स्पूल आपण खाली टाकूया.
तर बघा, अशा प्रकारे आपण नॉट मारले, त्याला दोन नॉट आहे. आणि असे जो रॉड आहे त्याच्या बघा फर्स्ट गाईडमधून अशी लाईन घ्यायची आहे. हे बघा, आणि जेव्हा आपण लाईनीला गाठ मारल तेव्हा ह्याची बेल खाली घ्या, म्हणजे ओपन करा बेल. नंतर न जो खाली आपला स्पूल आहे त्याला व्यवस्थित अशी नॉट मारायची आहे. संपूर्ण प्रकारच्या स्पूलला आपण अशीच गाठ मारतो मित्रांनो. हे बघा, अशी टाईट करा त्या नॉटला. हे बघा, आणि एक नॉट मारल्यावर अजून अशी हे बघा असं पिळा करून आपल्याला अजून हे असं स्पूलमधून टाकून ही लाईन परत अशी वडायची आहे. आता ही नॉट एकदम फिट झाली, एकदम मजबूत. हे बघा मित्रांनो, ही आपली झाली आहे नॉट. आणि एक 2-3 राऊंड फक्त हाताने आपल्याला लाईन भरायची आहे अशा प्रकारे. तर बघा मित्रांनो, असे 2-3 राऊंड झाल्यावर ही बेल परत खाली टाका, म्हणजेच क्लोज करा आणि असं धरा. आणि तुम्हाला जो कोणी एक जोडीदार असेल ते बघा, त्याला सांगा अशी लाईन धरायची फिट्ट. हे बघा, अशी अशी फिट्ट धरायला लावायची आणि आपण इकडं स्पूल करायचं. तर करूया आपण. तर बघा मित्रांनो, तुम्हाला कोण पण एक जोडीदार घेऊन त्याला अशी लाईन फिट्ट धरायला लावायची आहे आणि ड्रॅग एकदम संपूर्ण टाईट करायचा आहे आणि आपण स्पूल करायला चालू करायची आहे. बघा मित्रांनो, अशी लाईन भरायची आहे.
एक.
हा बरोबर, आता मस्त झालं. बघा मित्रांनो, असं आपल्याला रिट्रीव्ह करताना एकदम हार्ड गेलं पाहिजे, ताकद लागली पाहिजे. जेवढी जास्त ताकद लागेल तेवढा हा स्पूल टाईट भरला जाईल एकदम. तुम्ही बघा, असं मध्ये मध्ये असं हात फिरून बघायचं आहे. जर लाईन लूज असेल तर परत त्याला काढून व्यवस्थित टाईट धरायला सांगायची आणि मग स्पूल करायचं परत.
तर मित्रांनो, जो पण जोडीदार असेल त्याला एकदम लाईन टाईट धरायला लावा. त्याच्यामुळं लाईन टाईट धरल्यामुळं आपला स्पूल पण एकदम टाईट भरला जाईल. आणि अधूनमधून असं बोट लावून चेक करा स्पूल व्यवस्थित भरलाय का. बघा मित्रांनो, मधून अधून नेहमी चेक करत जावा की आपलं लाईन टाईट गुंडळली जाते का. आणि हे बघा, एकदम लाईन टाईट गुंडळली आहे. तर बघा मित्रांनो, स्पूल जास्ती पण भरू नका. हे जे तुम्हाला दिसतंय म्हणजे वरती जिकडनं लाईन जाते त्याच्यावरती भरू नका. हे बघा, असं हात लावून बघा, हे जो स्पूलचा एंड आहे त्याच्यावरती लाईन येऊ देऊ नका. हे बघा, आपली आता झाली आहे लाईन भरून. बघा, आता आपण इकडं बस करूया, एवढीच लाईन बस.
तर बघा मित्रांनो, मस्त अशी लाईन एकदम टाईट गुंडाळली आहे आपण त्याला आणि अशा प्रकारे लाईन गुंडाळली जाते. तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता. ही एकदम सोपी पद्धत आहे. काही त्याला गरम पाण्यात टाकण्याची आवश्यकता नाही, काय नाही. जो त्याचा पीळ आहे तो ॲटोमॅटिकच खेळून खेळून तो पीळ निघून जातो आणि आपल्याला स्ट्रेट लाईन मिळते. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा की ही आयडिया तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद.